बातमी कोल्हापुरातून शाहू महाराजांसंदर्भात. शाहू महाराजांच्या प्रचारासाठी शिक्षकांवर सक्ती केली जाते असा आरोप Mahayuti ने केलेला आहे. कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक अशी रंगतदार लढत बघायला मिळणार आहे. दरम्यान आता शाहू महाराजांच्या प्रचारासाठी शिक्षकांवर सक्ती केली जात असल्याचा आरोप Mahayuti कडून करण्यात आलाय.
हे संस्थेच्या ताब्यात असतात आणि संस्थेनं विद्यार्थ्यांनी ह्या विशिष्ट पक्षाला म्हणजे काँग्रेस पक्षाला मतदान करा असे ह्या हेतूचे ते फॉर्म भरून घ्यायला लागलेत. हे अतिशय चुकीचं आहे. आम्ही आता हे कोल्हापुरातील सगळ्या संस्थांच्यावर जाऊन अशा पद्धतीने जिथं जिथं तक्रारी आहेत त्या ठिकाणी जाऊन आम्ही जे खाजगी संस्था देखील असतील त्या ठिकाणी जाऊन सुद्धा आम्ही तिथं त्यांना या तक्रारीचं
आणि त्या स्टाफनं नाही ऐकलं तर आम्ही त्यांच्यावर मग योग्य ते हे करणार, तर ठोकमार देणार त्यांना आता.
आणि जर स्टाफनं एवढं सांगून जर ऐकलं नाही तर आम्ही यामध्ये कुठेही कमी पडणार नाही, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.
आपल्यासोबत आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमर पाटील जोडले गेलेले आहेत. अमर, मविआच्या उमेदवाराची परिस्थिती इतकी बिकट झाली आहे का ते त्यांना शिक्षकांवर सक्ती करावी लागते प्रचारासाठी?
कोल्हापूर न्यू एज्युकेशन सोसायटीचं एक न्यू हायस्कूल आहे आणि न्यू कॉलेज हे शिवाजी पेठेतलं ज्या मानांकित कॉलेज आहे, ज्या कॉलेजमध्ये छत्रपती मालोजीराजे आणि छत्रपती संभाजीराजे शिकले. या न्यू कॉलेजचं सर्वांशी लागेबंदे चांगले आहेत, परंतु असा एक मेसेज आलाय आणि असा एक पत्र व्हायरल झालंय की त्या कॉलेजमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला दिलं जातंय की आणि प्रत्येकाने वीस जणांना भेटलं पाहिजे, वीस जणांचे आधार कार्ड, फोन नंबर आणि त्याला प्रवृत्त केलं पाहिजे काँग्रेसला मतदान करा, असा एक नवीन एक पायंडा पडलेला आहे. आणि हे न्यू कॉलेज शिवाजी पेठेमधले, ज्या शिवाजी पेठेमध्ये सगळ्यात जास्त म्हणजे महाराजांना मानणारा गट आहे, पण तरीही त्या ठिकाणी असा होत असेल तर Mahayuti चे उमेदवार संजय मंडलिक प्राध्यापक आहेत, त्यांचंही कॉलेज आहे, त्यांच्या कॉलेजमध्ये असं केलेलं जात नाही आहे.
जी
परंतु सगळे जे आहेत Mahayuti चे उमेदवाराबरोबर असणारे यांना जे निदर्शनं झाल्यानंतर त्यांनी शिवाजी पेठेतले न्यू कॉलेजमध्ये त्यांनी सगळ्यांनी जाऊन तिथले जाब विचारला.
जी
त्यावेळेला प्राचार्यांनी सांगितले की आम्ही असं काय करत नाही. मग त्याचा फॉर्म आला कसा, हा फॉर्म दिला कसा, याची चौकशी करावी, नाहीतर निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार करतो.
जी
आणि आता त्यांनी पोलीस स्टेशनलाही तशी तक्रार केली आहे की विद्यार्थ्यांच्या मार्फत
मात्र ही सक्ती कुणाकडून केली जाते?
हे काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांच्याकडून केले जाते असा आरोप Mahayuti च्या उमेदवाराचे सहकारी सत्यजित कदम असतील, प्राध्यापक जयंत पाटील असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे कुलदीप गायकवाड यांनी सगळ्यांनी शिवाय पेठेतले ही राहणारे व्यक्ती आहेत सगळे, आणि त्यांनी केलेला आहे आणि त्यांच्या निदर्शन झाल्यामुळे त्यांनी हा मोठा सांगितलेला आहे की असं करणे योग्य नाही.
जी जी
त्यांनी आता राजवाडा पोलीस स्टेशनलाही तक्रार केलेली आहे. जान्हवी.
जी धन्यवाद अमर आपण दिलेल्या माहितीबद्दल.